गाय जर कोणाला पाहिजे असेल तर.
अहो टिव साहेबानं सांगतो तुम्हाला 55,000 मागितली होती गेल्या बारी हां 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 गेला वळू भरला नांदगावचा.
हा हा, मागडली होती गेल्या आतालाच. कुठला वळू भरला हिला? बर बर.
हां, त्याचा
तर बघू शकता मित्रांनो, धाडाला वगैरे टॉप काढला. धार काढू देते का?
ए
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोला या खिलार गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो बघू शकता खिलार गाई बाजारामध्ये आलेल्या आहेत त्या आणि या ठिकाणी खिलार गाईचा बाजार भरला जातो. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैलांचा बाजार असेल, खिलार गाईचा असेल, म्हशीचा, शेळ्या मेंढ्यांचा, जर्शी गायांचा, कालवडीचा संपूर्ण आपण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत असतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. खिलार गाय संदर्भात संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला खिलारमधीलच कोणकोणत्या गायी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायला. जर बाजारात त्या गायी आल्या असतील तर आपण त्या देखील कव्हर करूया. मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घरबसल्या संपूर्ण बाजार बघायला मिळेल. सांगोल्याचा बाजार हा रविवारी भरला जातोय. कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला ही त्या ठिकाणी बाजार भरण्याचं ठिकाण आहे. बाजारामध्ये आज खिलार गाय बऱ्या प्रमाणात आलेल्या आहेत मित्रांनो. काही चांगल्या क्वालिटीच्या आहेत, काही बऱ्यापैकी बघून बघून गाय आहेत. तर कोणाला यायचं असेल तर गेले 2-3 बाजार त्या ठिकाणी बाजार चांगला भरतोय खिलारसाठी. तर आपण आता जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार. तुमचे का दादा गाय? गाय दुसऱ्याची आहे. तर मित्रांनो, गाय बांधल्यापासून ह्या गायचा मालक तर जागेवर नाही, आपण दुसरी गाय कव्हर करू. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
पोखरापूर,
बर. कुठला तालुका येतोय?
सोलापूर का पण सोलापूर येत
जिल्हा सोलापूर, तालुका मोहोळ तालुक्यात येते.
मोहोळ.
बर. कसे आहे दाताला गाय?
गय दाताला एक एक दात अजून राहिला शिल्लक.
शिल्लक कड दातावर आले, दुसऱ्या आता एक कड दातावर आहे.
हां, दुसरी आता आहे बघा.
किती किंमत सांगताय?
आम्ही सांगितली 70,000.
70,000. शेतकरी मित्रांनो बघू शकताय कोशी खिलार त्या ठिकाणी टॉप क्वालिटी गाय आहे.
हां,
जर कोणाला पाहिजे असेल तर.
अहो टिव साहेबानं सांगतो तुम्हाला 55,000 मागितली होती गेल्या बारी हां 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 गेला वळू भरला नांदगावचा.
हा हा, मागडली होती गेल्या आतालाच. कुठला वळू भरला हिला? बर बर.
हां, त्याचा
तर बघू शकता मित्रांनो, धाडाला वगैरे टॉप काढला. धार काढू देते का?
ए तुम्ही काय बी करा हो, तिच्या अंगाला आणि तिळभर तिच्या अंगावर हालू नका.
हा हा, बर
<laughs> लेकरानं बायानं कोणी बी.
बर.
हा,
तर टॉप क्वालिटीची आणि चांगल्या क्वालिटीची गाय मित्रांनो, बघून घ्या गाय कशी आहे.
अहो फोटो काढून दावून घरी म्हणलं होतं मी ह्यांना करा तर केलं नाही ह्याने येड्यानी.
हा बर. आता काय अपेक्षा आहे तुमची, किती आलं तर द्यायचं?
अहो गाय लहानपणापासनं बघा, आता तुम्हाला कळत नाही का हो गायची कदर बघून गाय माया लय बी बोलून लय बी बोलून माणसाने.
नाही नाही, मला कळतंय, तुमची अपेक्षा काय आहे? हा हा हा, किती आलं तर?
हा, उगं काय काय मी 60ला देणार आहे, शेवट 60ला देणार.
हा, 60 आलं का देणार आहे?
हा हा हा, उगं कशाला उगं
जाते तेवढ्याला, काय अडचण नाही. मित्रांनो बघू शकताय. पहिले आता काय झालं?
पहिल्या त्याला कालवड झाली.
बरं, आता खोंड होईल.
आता ते हो काय हो काय ते पोटात आपण हा.
किंमत 70,000 सांगते. टॉप क्वालिटी गाय. मोबाईल नंबर सांगता येईल का? हां सांगा पप्पा, सांगा. 98 650 526 526. बरोबर बरोबर, ठीक आहे. धन्यवाद भैया, धन्यवाद बाबा. राम राम भैया.
राम राम.
कुठल्या गावचं?
मोहोळचा.
मोहोळ, सोलापूर जवळचं.
हां.
बर, दाताला कशी आहे गाय?
लागले साधा आहे.
संपले काय?
हां.
बर, किती वेळ येता ये?
तिसऱ्या.
आता पोटातलं तिसरा आहे काय?
हां.
बर, दारी काढू देते?
हां.
वळूकडनं भरले का डॉक्टर लावलाय?
होय, कुंड भरले.
बर, तर डाळ इंजेक्शन वगैरे नाही तसले काय?
नाही.
कुठला वळू भरलाय?
गावातलाच.
तुमच्या गावातला दाखवला आहे.
हां.
बर, काय किंमत सांगताय?
35,000.
काय मागितली?
मागितले.
हां, कितीपर्यंत?
मागितले. 25.
25ला मागितली. बर, किती आलं तर देणार आहे?
27.
धार काढू देते?
हां.
बर, ठीक आहे. 30,000. हां, बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
99 60 75 32 65.
हां, बरं, ठीक आहे. धन्यवाद. शेतकरी आहे ना तुम्ही?
हां.
ठीक आहे, बरोबर आहे, सांगितली किंमत. बघू शकता शेतकरी मित्रांनो, काय गायींचे व्यवहार होऊन गाई इकडे आले. त्या टॉप क्वालिटीच्या गायी बाजारामध्ये खिलारमध्ये देखील यायला लागले. त्या कोणाला जर गायी घ्यायची असतील तर सांगोला बाजाराला व्हिजिट करू शकताय. तर बघून बघून गाई आहे त्या बाजारात चांगल्या. तर ही गाय बघून घ्या, तिचा व्यवहार झालेला आहे. मग अशी मालक जागेवर नाही जा. तर अशाच प्रकारची एक चांगली गाय इथे एक आहे. तर जेणेकरून चांगल्या गायी दाखवायचा आपण प्रयत्न करतोय. बघून घ्या ही गाय, ही देखील मोठ्या मापाची चांगली गाय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, आपण चांगल्या चांगल्या गाय बाजारातल्या कव्हर करत असतोय. मित्रांनो, बऱ्यापैकी खिलारचा एक प्रॉब्लेम आहे की जागेवर मालक नसते ती, त्यामुळे डिटेल माहिती देत नाही, ती व्हिडिओ काढायला अडचण होते. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. सगळे व्हिडिओ काढणं एकीकडं आणि खिलारचा व्हिडिओ करणं एकीकडं, असं एवढं कष्ट आहे या खिलार गाईचा व्हिडिओ करायला. कारण व्हिडिओ पण देत नाहीत शेतकरी, कारण गिरायक असते बाजारामध्ये, गर्दी भरपूर असते, त्यामुळं बऱ्यापैकी शेतकरी हे करते ते. ठीक आहे, असू द्या. तर आपण नेहमीच प्रयत्न करतोय, अजूनही प्रयत्न करत राहूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेवटपर्यंत बघत चला. पुढील गाय आपण कव्हर करू.
राम राम.
कुठल्या गावचा तुम्ही?
हे आम्ही चडचणचा आहे.
चिडचणचा आहे. कशी आहे गाय दाताला?
दाताला संपली की.
कधी झाली खाली?
काल.
काल झाली.
हां.
चीक किती काढला?
चिक 2-2 लिटर.
2-2 लिटर.
5 लिटर निघालं.
बरं, ही खिला कशात येते गाय?
हे जवारी 25%.
गिर जवारीमध्ये येते.
हा.
25%तले. दूध किती देते गाय एका टायमाला?
एका टायमाला 3-3 6 लिटर आहे.
3-3 5-6 लिटर दूध देते दोन टायमाला मिळून.
हां.
बर, ही असं डॉक्टरकडनं भरलं होतं काय?
हां, डॉक्टरकडे भरलं.
बरं, ही आपलं दूध चांगलं असते खायला?
हां, चांगलं आहे.
कसं लिटर जाते हिच दूध?
50 रुपये लिटर.
50 रुपये लिटर. मग रतिबाला घातलं तर?
हां.
बरं, किती गाय आणले त्या?
दोन आणले.
बरं, ही किती वेळा खाली झाली आता?
तिसरंच आहे.
पलीकडली यायला झाली आहे. या की जरा. ही दाताला कशी?
ही दाताला चौसा आहे.
चार दात आहे. किती वेळ येताची?
हे दुसरं आहे.
पहिल्या हाताला किती दूध दिले?
तीन तीन दिलं.
बरं, आता किती चालेल?
आता 5.
5 लिटर चालेल. बरं, ही बी जवारमध्ये येते काय?
हां, जवारी.
बरं, हिची किंमत किती होईल म्हणला फायनल?
फायनल 35.
आणि तिची?
त्याला बी 35.
35 35 म्हणजे एक 60,000ला दोन्ही देणार का जमलं तर?
हां, देणार आहे.
बरं, मित्रांनो बघू शकताय, शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी व्यापारी आहे.
व्यापारी आहे होय. व्यापारी जवळ जागा आहे द्या. तर 60,000 का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे.
तुमचाच नंबर सांगतो.
तर कोणाला पाहिजे असेल तर आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. मोबाईल नंबर द्या की.
7022 043 998.
हां, ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय शेतकरी मित्रांनो, ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे 30,000ला. बाजारामध्ये अडचण आहे, खिलारचे मालक जागेवर नाहीत. आत्ता माहिती मिळाली 30,000 रुपये व्यवहार झाला, याला झाले पहिले आत्ताची गाय. बघू शकता इथे एक गाय आहे, खिलारमधलीच आहे, तिचा देखील व्यवहार झालेला आहे. मित्रांनो, खिलार गाय जास्त काळ बाजारात थांबत नाही, त्या लगेच व्यवहार होऊन जाते त्यांचं, बघून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ह्या परिसरामध्ये खिलार गाई त्या ठिकाणी बाजार भरला जातो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया आणि बाजारचा अहवाल बघून घ्या. ठिकाणी थांबूया. काय आणले? खोंड आहे, खिलार गाईचा व्हिडिओ आहे हो.
हा.
बरं, असू द्या. किती महिन्याचा खोंड आहे?
7 महिन्याचा.
7 महिन्याचा होय.
हां, हे सांगितलं 20,000.
किती किंमत सांगताय? हा, काय मागितलं या?
20,000. मागितलं 15ला.
किती? 15ला मागितले. किती आलं तर देणार आहे?
15, 16, 17पर्यंत देऊ.
17ला देणार आहे. द्या मोबाईल नंबर.
17. 9860 95 7909.
हां हां, बरं, इकडे बांधले मी, इकडे गयाला बाजारात, इकडे बैला बाजारात नाही ऐकतंय लगे.
खोंड जायचे इकडं बी येते ते व्यापारी.
नाही जरा कसं आहे, असं आहे काय, इकडं आवर्जून येते ती काय?
हां, आवर्जून येते ते.
हां, मग शेतकऱ्याचा माल इकडं असतो म्हणून येते ती काय?
हां,
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद. कृषी कट्टा म्हणून यूट्यूबला टाकलं का येते, चॅनल आहे आपला. हां, धन्यवाद.